गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिक्षण आणि शासकीय नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाला दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देण्याच्या मसुद्यावर मंत्रिमंडळाने आज शिक्कामोर्तब केलंय. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आज विशेष अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलंय. अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या विशेष अधि अधिवेशनात हा मसुदा मांडला जाणार आहे. सोबतच न्यायमूर्ती शुक्रे समितीच्या अहवालालाही मंत्रिमंडळाकडून मंजुरी देण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्यात येईल असं सांगितलं होतं. तसंच मराठा समाजाच्या स्वतंत्र आरक्षणाला सर्वच राजकीय पक्षांचा पाठिंबा आहे. आरक्षणाला न्यायालयात आव्हान दिलं गेलं तर त्यासाठी कायदेशीर लढाई लढण्याची तयारी सरकारने दर्शवली आहे. मात्र दहा टक्के आरक्षणाच्या मसुद्यावर म Manoj Jarange पाटील यांनी असहमती दर्शवली आहे. सगळे सोयरेची अंमलबजावणी करण्यात यावी हा त्यांचा आग्रह कायम आहे. आमची मागणी ओबीसीतून आरक्षणाची होती, स्वतंत्र आरक्षणाची आमची मागणी नव्हती. सरकारने दिलेलं आरक्षण कायद्याच्या कसोटीवर टिकणारं नाही असं ते म्हणाले. तसंच अधिवेशनाच्या पहिल्या सत्रात सगळे सोयरेचा मुद्दा चर्चेत चर्चेला घ्यावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. मराठा समाजाची लोकसंख्या राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या अठ्ठावीस टक्के असल्याने असल्याचं आयोगाला आढळून आलं आहे. सुमारे बावन्न टक्के इतके आरक्षण करणाऱ्या मोठ्या संख्येतील जाती व गट आधीच राखीव प्रवर्गात आहेत. त्यामुळं राज्यातील अठ्ठावीस टक्के असलेल्या अशा मराठा समाजाला इतर मागासवर्ग प्रवर्गात ठेवणे पूर्णपणे असमन्याय्य ठरेल असं आयोगाचं म्हणणं आहे.